भिलवडी येथील खाजगी मराठी प्राथमिक शाळेचा वार्षिक स्नेहसंमेलन समारंभ मोठ्या उत्साहात संपन्न झाला. लढाया कशा झाल्या हे नव्हे तर माणसं कशी घडली ते इतिहासाकडून शिकता आले पाहिजे. शिक्षणातून घडणारा माणूस संस्कारक्षम बनवायचा असेल तर आई वडील दीपस्तंभाप्रमाणे प्रेरणा देणारे असावेत, असे मत सुप्रसिद्ध वक्ते वसंत हंकारे यांनी व्यक्त केले. ते अमृत महोत्सवी भिलवडी शिक्षण संस्थेच्या खाजगी मराठी प्राथमिक शाळा भिलवडीच्या वार्षिक स्नेहसंमेलन व पारितोषिक वितरण समारंभ प्रसंगी बोलत होते. अध्यक्षस्थानी भिलवडी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष विश्वास चितळे होते. दरम्यान रांगोळी हस्तकला प्रदर्शनाचे उद्घाटन करण्यात आले. त्याचबरोबर विद्यार्थ्यांनी लिहिलेल्या बालकुंज हस्तलिखिताचे प्रकाशन करण्यात आले. मान्यवर पाहुण्यांच्या हस्ते MPSC परीक्षेत महाराष्ट्र राज्य गुणवत्ता यादीत मुलीत प्रथम क्रमांक प्राप्त केलेली विद्यालयाची माजी विद्यार्थिनी शैलजा चव्हाण यांचा तसेच महाराष्ट्र राज्य दिव्यांग क्रिकेट संघात निवड झाल्याबद्दल सौ जयश्री घोडके यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी संस्थेचे विश्वस्त जे. व्ही. चौगुले, संचालक गिरीश चितळे, डी. के. किणीकर, संजय कदम, डॉक्टर सुनील वाळवेकर, व्यंकोजी जाधव, सचिव मानसिंग हाके, प्राथमिक विभाग प्रमुख प्राध्यापिका मनीषा पाटील, डॉक्टर भालचंद्र कुलकर्णी, प्राध्यापक एम. आर. पाटील, माळवाडी ग्रामपंचायतीच्या सरपंच सुरैया तांबोळी, भिलवडी ग्रामपंचायत सदस्या सौ सीमा शेटे, जायंट सहेलीच्या अध्यक्षा स्मिता वाळवेकर, चोपडेवाडी गावच्या पोलीस पाटील सौ रेखा यादव, प्राजक्ता कुलकर्णी, छाया गायकवाड, अलका हसबनीस, जयश्री कुलकर्णी आदींसह पालक, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रास्ताविक व स्वागत मुख्याध्यापक सुकुमार किणीकर यांनी केले. सौ संध्याराणी मोरे यांनी अहवाल वाचन केले. प्रगती भोसले यांनी पारितोषिक वितरण सूत्रसंचलन केले. करिश्मा तांबोळी यांनी बालकुमार हस्तलिखिताविषयी माहिती दिली. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन शरद जाधव यांनी केले तर आभार संजय पाटील यांनी मानले.
KRANTI SURYA NEWS.
KRANTI SURYA NEWS.
संपादक शशिकांत कांबळे.
संपादक शशिकांत कांबळे.
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा
बेल आयकॉनवर क्लिक करा.
आणि लाईक करायला विसरू नका.
आणि लाईक करायला.